एकोणीस मे दोन हजार पंचवीस आपण तेरा मेला पी डब्ल्यू डी सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन देऊन सांगितलेलं होतं की हे जे काही रस्त्याचं दोन वर्षापासून काम चाललेलं आहे ते काम तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा असं त्यांना निवेदन दिलेलं होतं. त्यांनी लेखी आपल्याला दिलेलं होतं की एकोणीस मे पर्यंत आम्ही कसल्याही परिस्थितीत युद्ध पातळीवर काम चालू करतो असं सांगितलं होतं. पण एकोणीस मे पर्यंत काही त्यांनी कुठलंही काम केलेलं नाही. म्हणून आज अंतरगाव गाव किंवा परिसरातील सगळे नागरिक हे स्वतःला रस्त्याच्या मधोमध अर्धा खड्डा खणून स्वतःला गाडून घेण्याचं आंदोलन आज या अंतरगाव नगरीमध्ये चालू आहे. आणि या आंदोलनासाठी सगळे गावातील नागरिक असतील, बाहेरगावचे नागरिक असतील, पंचक्रोशीतले नागरिक असतील, ज्या ज्या नागरिकांना या खराब रस्त्याचा त्रास होतोय असे सर्व नागरिक या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. आणखीनही आमची प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर आजच्या आज या रोडचं काम चालू करा. जोपर्यंत या रोडचं काम चालू होत नाही तोपर्यंत आम्ही या खड्ड्यामधून बाहेर निघणार नाहीत अशी आमची आंदोलन करणाऱ्यांची सगळ्यांची ठाम भूमिका आहे. तरी प्रशासनाने लवकरात लवकर या आंदोलनाची दखल घ्यावी आणि रोडचं काम, बार्शी-पाथरूड रोडचं काम लवकरात लवकर सुरू करावे अशीच आमची सगळ्यांची त्यांना विनंती असणार आहे, मागणी असणार आहे. धन्यवाद.
आंदोलन कशासाठी करताय तुम्ही?
हे आंदोलन आमच्या वैयक्तिक स्वार्थासाठी नाही. हे आंदोलन गेल्या दोन वर्षापासून बार्शी-पाथरूड रोड हा मंजूर आहे, दोन कोटी रुपये त्याचं बजेट येऊन पडलेलं आहे, तरी सुद्धा संबंधित कॉन्ट्रॅक्टर हा काम करत नाही. संबंधित प्रशासन या कामाकडे दुर्लक्ष आहे. थोडंफार काम केलेले रस्त्याला खडी आणून टाकलेले, त्या रस्त्याने मोकळं सुद्धा जाता येत नाही. त्यामुळं हा रोड लवकरात लवकर याचं काम पूर्ण करून आम्हाला आणि या संपूर्ण नागरिकांना या रोडचा लाभ मिळावा यासाठी हे आंदोलन आहे. लवकरात लवकर प्रशासनाने हे काम पूर्ण करावं यासाठी हे आंदोलन आम्ही सगळ्यांनी केलेले. आजच्या आज काम ह्या रोडचं चालू व्हावं ही आमच्या प्रशासनाला विनंती आहे. त्यांनी त्याची दखल जर घेतली नाही तर जोपर्यंत रोडचं काम चालू होणार नाही तोपर्यंत आम्ही या खड्ड्यामधून बाहेर निघणार नाहीत. जर आमचं काही बरं वाईट झालं तर त्याची पूर्ण जबाबदारी ही प्रशासनाची असणार आहे. धन्यवाद.
या अगोदर तुम्ही काय प्रशासनाला काय निवेदन वगैरे दिलंय का?
या अगोदर आम्ही प्रशासनाला तेरा तारखेला निवेदन दिलेलं होतं. कलेक्टर साहेब असतील किंवा मंत्र्यांपर्यंत आम्ही ईमेल फॅक्स केलेले आहेत. त्याचबरोबर संबंधित प्रशासनाला निवेदन दिलेले आहे आणि निवेदन देऊन त्यांनी आम्हाला लेखी सांगितलेलं होतं की एकोणीस तारखेपर्यंत आम्ही रोडचं काम चालू करतो, पण अजूनही कुठलंही काम चालू झालेलं नाही. त्यामुळं आम्ही हा आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.